शहादा शहरापासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या दोंडाईच्या रस्त्यावरील जिजाई अकॅडमीतर्फे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पोलीस भरतीचे हुबेहूब प्रात्यक्षिक आणि मार्गदर्शन करून दाखवल्याने परिसरातील विद्यार्थ्यांसह पालकांनी कौतुक केले. प्रथमच पोलीस भरतीचे मोफत मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून दोंडाई येथील उद्योगपती सरकार साहेब रावल होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिजाई अकॅडमीचे संचालक भारतीय सेना दलाचे सेवानिवृत्त सैनिक गजेंद्र सिंग गिरासे होते. या प्रसंगी सावळदा येथील सरपंच, उपसरपंच, तलाठी तसेच जिजाई अकॅडमीच्या सचिव माया जगदीप गिरासे उपस्थित होते. जिजाई अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर हुबेहूब सैनिकी छावणीप्रमाणे संचलन करून ध्वजाला मानवंदना दिली. जिजाई अकॅडमीचा परिसर सैनिकी छावणीप्रमाणे दिसत होता. नंतर पोलीस भरतीचे मैदानी प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. गजेंद्र सिंग गिरासे यांनी पोलीस भरतीची पूर्ण माहिती पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांना दिली. मैदानावरील सगळी सर्वांची प्रात्यक्षिक केली.
रिपब्लिक डे आहे आपला, त्यानिमित्त आपल्या सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. कार्यक्रमाचे जे प्रमुख आहेत आपले गजेंद्रजी गिरासे आणि हे ज्यांनी ही संस्था चालवली जिजाई अकॅडमी आणि त्याचे सर्व संचालक आणि आज खास आपल्या या ठिकाणी हवालदार गिरासे पण हजर आहेत, आपले तलाठी साहेब आहेत, आपले दादा आहेत, सर्वजण सर्व मान्यवर आणि आपल्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच आणि सरपंच आणि सर्व कार्यकर्ते आणि सर्व शिक्षण शिक्षण घेणारे माझे विद्यार्थी. आज खरोखर मला स्वतःला स्पष्टपणे सांगतो की हे मध्ये घुसल्यावर पहिल्याने जेव्हा त्या रस्त्यातून येत होतो, हे कुठं जागा आहे काय आहे मला काही समजत नव्हतं. पण ज्यावेळेला मी एंट्री केलेली पाहिलं तर मला मिलिटरी कॅम्पची आठवण आली की मग मिलिटरी कॅम्पमध्ये असंच सर्व वातावरण असतं. आणि खरोखर मग मला म्हणजे माझ्या डोक्यात म्हणजे गजेंद्रला सलाम करायची इच्छा झाली की यस, हे फार मेहनत लागते. मला सांगू इच्छितो की आपण जेव्हा आहे कसाले काही तो गजेंद्र, तुझ्या नावातच गजेंद्र आहे. गजेंद्र म्हणजे गजेंद्र हत्ती असतो, हत्तीचं नाव आहे गजेंद्र. हत्ती कशी डगमगत नसतो, तो चांगले आडे पाडे झाडं पण पाडून टाकतो, रस्ता पूर्ण तयार करून घेतो. तसं आमच्या या गजेंद्राने केलं आहे. मी त्याच्या खरोखर आपल्या सर्वांतर्फे अभिनंदन करतो. आणि मी फार म्हणजे आज फार जवळजवळ अकरा वाजले, उन्हामध्ये सर्व बसले, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, पण मी परत एकदा कधीतरी येणार, कोणत्या तरी कार्यक्रमात जरूर येणार.
Salauddin Lohar, fast twenty four, Shahada.